या संपूर्ण ओलीस नाट्याचा घटनाक्रम कसा होता ते पाहूयात.
ओलीस नाट्याचा घटनाक्रम. सकाळी दहा वाजता ऑडिशनसाठी मुलं आर ए स्टुडिओत जमायला सुरुवात झाली. सकाळी दहा वाजता कल्याण, नालासोपारा, नांदेड, कोल्हापुरातून मुलं दाखल झाली. दुपारी दीड वाजता पालकांकडून स्टुडिओत जाण्याची सुरक्षा गार्ड्सना विनंती केली. दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी मुलं लंचसाठी बाहेर का येत नाहीत अशी पालकांनी विचारणा केली. दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी मुलांना ओलीस ठेवल्याची सुरक्षा गार्डकडून पालकांना माहिती मिळाली. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पवईच्या Mahavir क्लासिक इमारतीतून पोलिसांना ओलीस ठेवल्याबाबत फोन आला. दुपारी दोन वाजता पोलीस ठेवणाऱ्याची Rohit Arya अशी ओळख आहे. मागण्यांबाबतचा व्हिडिओ जारी करण्यात आला. दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी Rohit Arya सोबत पोलिसांचे वाटाघाटीचे प्रयत्न व्यर्थ गेले. दुपारी सव्वा दोन वाजता पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतून स्टुडिओत प्रवेश केला. दुपारी सव्वा दोन वाजता रोहित आर्यकडून air gun द्वारे पोलिसांवर गोळीबाराचा प्रयत्न झाला. दुपारी सव्वा दोन वाजता पोलिसांकडून प्रत्युत्तरादाखल गोळीबार करण्यात आला. त्यात आर्य जखमी झाला. जखमी रोहित आर्यला रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांकडून मृत घोषित करण्यात आलं. दुपारी पाच वाजता सतरा ओलिसांची सुखरूप सुटका करण्यात आली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.